नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर ना पावसाळ्यामध्ये बघा पालेभाज्या खूप छान हिरव्यागार आणि कवळ्या अशा मिळतात आणि स्वस्त पण मिळतात. त्याच्यामुळं ना आज आमच्या इथं ना मेथीची भाजी आणलेली होती आणि येताना तर तेच चाललेलं होतं माझं नीट करायचं. तर म्हणजे ना रात्रीच मेथीची भाजी नीट करून ठेवली की सकाळी ना पटकन करता येते, त्याच्यामुळं मी रात्रीच मेथीची भाजी नीट करून घेतली. आणि इकडं बघा अभि ना गणपतीची आरती लावलेली होती टीव्हीला, तर ना त्याचं चाललेलं होतं बघायचं, कारण अभिला ना देवाचे गाणे खूप आवडतात, त्याच्यामुळं ना मन लावून बघतो तो, त्याच्यामुळं टेबलावर जाऊन बसला होता. तर तेवढ्या जवळ बसून बघणं ही चांगलं नाही आहे, पण ना त्याला एखादं गाणं बघायला आवडतं, तर त्याच्यामुळं तो वरी बसलेला होता. आणि मी दुसऱ्या दिवशी बघा सकाळी ना दादाच्या टिफिनसाठी मेथीची भाजी करणार होते, तर तिथं तेच चाललेली होती तयारी. तर सकाळी मग ना मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली, सोबतच एक हिरवी मिरची भाजून घेतलेली होती, 4 पाकळ्या लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि जिरे, चवीनुसार मीठ घालून ना ठेचा वाटून घेतला हिरव्या मिरचीचा. मी एकच हिरवी मिरची घेतली कारण मिरची थोडीशी तिखट होती आणि आमच्यात थोडं तिखट कमी खातात त्याच्यामुळं. त्यानंतर बघा कढई ठेवलेली होती गॅसवर गरम करायला. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं, तेल गरम होऊ दिलं, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की त्याच्यामध्ये मोहरी घातली आणि मोहरी फुलल्यानंतर त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतला. आणि ना मी मुगाची डाळ घालून मेथीची भाजी बनवणार होते, त्याच्यासाठी मुगाची डाळ अगोदर धुवून घेतली. त्यानंतर 1 चमचा हळदी पावडर आणि ना धुवलेली मुगाची डाळ घालून घेतली आणि छान असं ना परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये मुगाची डाळ. आणि आता डाळ परतवून झाल्यानंतर ही डाळ शिजल इतकं ना थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही मेथीची भाजी आणि डाळ एक साथ घालू शकता, पण ना डाळ थोडीशी शिजायला वेळ लागते आणि मेथीची भाजी लगेच शिजते, त्याच्यामुळं ना काळी पडते भाजी, त्याच्यामुळं मी अगोदर थोडंसं पाणी घालून शिजवून घेणार आहे. आता डाळ शिजते तोपर्यंत चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि डाळ शिजलेली आहे आता, तर त्याच्यामध्ये मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. तर मेथीची भाजी शिजायला काहीच वेळ लागत नाही, त्याच्यामुळे डाळ शिजवून घेतलेली आहे. आता मी भाजी घालून झाल्यानंतर बघा चांगलं असं ना 1-2 मिनटं तेलामध्ये ना चांगली अशी भाजी परतवून घ्यायची आहे. आता भाजी चांगली अशी परतवून झालेली आहे, डाळ हे चांगली असं मिक्स करून घेतलेली आहे, तर बघू शकता. तर आता ह्या भाजीला वेळ लागत नाही. आता डाळ हे घालून झाल्यानंतर चांगली परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. कूट तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल नाही घातलं तरीही भाजी खूप छान होते. तर आता हे चांगलं असं ना कूट घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि ताट झाकून एक 5 मिनटं भाजी आणि डाळ चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. आता एक 5 मिनटं झालेली आहेत आणि आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी एकदम मस्त अशी दिसत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.